नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सोहम आणि अनामिका यांच्या संगीताचा कार्यक्रम सुरू होणार असतो. त्यासाठी संगीताची जी रिहर्सल असते त्यासाठी कलाने कोरिओग्राफर बोलवलेली असते व ती सगळ्यांना डान्स शिकवण्यासाठी आलेली असते. ती स्टेप्स बसवणार असते आणि त्याप्रमाणे सर्वजण डान्स करायचं असं ठरलेलं असतं. कोरिओग्राफर त्यांच्याकडून ट्रेन करून घेण्याचा प्रयत्न करत असते, तर कोणाला डान्स येतो, कोणाला येत नाही. अशामध्येच आबा, कला आणि अद्वैत डान्सच्या स्टेप करत असताना मोठ्याने शिट्टी वाजवतात आणि आनंद व्यक्त करतात आणि म्हणतात, एकच नंबर, कला आणि अद्वैत छान जुळणार. लगेच कलाचा चुकून पाय अद्वैतच्या पायावरती पडतो. अद्वैत जोरजोरात ओरडतो आणि तिला म्हणतो की अगं मूर्ख आहेस का तू, तुला पाय दिसत नाही आहेत का, पाय तुडवतेस बावळट कुठची. लगेच सरोजला खूप वाईट वाटतं. सरोज म्हणते, काय झालं अद्वैत, अरे लागलं का तुला, जास्त लागले का? रोहिणी म्हणते, अगं बहिणी कशाला विचारतेस त्याला, तो नाहीच म्हणणार आहे, कारण तो कलाचा पाय आहे ना, तो तिला सावरून घेणारच आहे, कशाला उगीच विचारतेस. कोरिओग्राफर आता रॉकेटच्या कानामध्ये सांगते की तू जाऊन म्युझिक ऑन कर. कोरिओग्राफर म्हणते, एक मिनिट एक मिनिट, सगळ्यांची प्रॅक्टिस आता थांबवा. राहुल आणि नैना हे देखील डान्स करत असतात, त्यांच्या स्टेप्स एक नंबर बसलेला असतात. ती म्हणते की तुमचा डान्स खूप सेट झालेला आहे, तुमचा डान्स वेल डन, त्यामुळे तुम्ही जरा साईडला थांबा. अद्वैत आणि कला यांना म्हणते की तुमचं काय चाललंय, तुमचं काहीच जुळत नाही आहे, नेमकं स्टेप्स बघा, लक्ष द्या, तुम्ही एकमेकांसाठी खूप ऑकवर्ड फील करत आहात का, अनोळखी असल्यासारखं, नॉर्मल व्हा ना जरा, आणि डान्स करायला ऑकवर्डनेस होतंय तर तुम्ही एक लक्षात घ्या, नॉर्मल व्हा आणि त्यानंतर इकडे लक्ष द्या, असं ती म्हणत असते. तुम्हाला डान्स येत नाही का, हा तुमचा प्रॉब्लेम नाही, माझा आहे, माझ्याकडून स्टेप शिकून घ्या आणि त्या पद्धतीने फॉलो करा, मी त्यामध्ये एकदम एक्सपर्ट आहे, असं ती कोरिओग्राफर म्हणत असते. सगळी काही तयारी झालेली असते आणि अद्वैत म्हणतो मी ओके आहे, हिलाच विचारा. त्यानंतर ती म्हणते की मीही ओके आहे. रॉकेट लगेच येतो आणि रॉकेटने एक पेपर आणलेला असतो, स्क्वेअर पेपर असतो आणि कपल डान्स आधी परफेक्ट आहे की नाही हे चेक करायचं असतं आणि त्या स्क्वेअरवरतीच डान्स करायचा असतो असं कोरिओग्राफर सांगितलेलं असतं. अद्वैत आणि कला स्टेजवरती असतात, ते पेपर तिथे ठेवतात आणि या पेपरवरतीच तुम्हाला डान्स करायचा आहे असं कोरिओग्राफर सांगते. अद्वैत म्हणतो ठीक आहे, मी आधी नाचणार आणि मग ही नाचेल. मग सगळे हसायला लागतात, आश्चर्याने बघत राहतात. ती कोरिओग्राफर म्हणते, हो नाही, तुम्ही दोघांनी सोबत नाचायचं आहे या स्क्वेअर पेपरवरती. आबा म्हणतात, अद्वैत अरे टाकी पाऊल पुढं, सुरुवात कर. कोरिओग्राफरने चांगलीच आयडिया शोधलेली असते जेणेकरून अद्वैत आणि कला आणखी जवळ येतील. जे ऑकवर्ड होत असतात तो ऑकवर्डपणा त्यांचा घालवण्यासाठी छोट्याशा पेपरवरती नाचायचं म्हटल्यानंतर जवळीकता तर होणारच ना, त्यामुळे आबा देखील खूप आनंदी झाले.